आज देखील मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी तुंबलेलं पाहायला मिळालंय.
यावर्षी पंधरा दिवस आधीच मान्सूनची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. मला वाटतं यापूर्वी एकोणीसशे छप्पन्नमध्ये, एकोणीसशे बासष्टमध्ये आणि एकोणीसशे एकाहत्तरमध्ये प्री मान्सून झाला होता, पण तो एवढ्या मोठ्या प्रमाणात तो कधी झाला नाही. मला वाटतं हा इतिहासामध्ये पहिल्यांदा आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस, म्हणजे पुणे म्हणजे बारामती दौंडमध्ये दौंडमध्ये एकशे तीस एम एम, आज आपण बाकी इतर ठिकाणी बघितलं तर मुंबईसारख्या ठिकाणी तर सत्तर पंच्याहत्तर एम एम पाऊस झालेला आहे. म्हणजे एवढा पाऊस कधी झालेला नव्हता. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्री मान्सून झाला, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस हा पहिल्यांदाच इतिहासामध्ये यावर्षी होतोय. या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सगळे दल, मग एन डी आर एफ असेल, एस डी आर एफ असेल, एअरफोर्स आहे, नेव्ही आहे, कोस्टल गार्ड आहेत, सगळ्यांची बैठक, ती विस्तृत बैठक एकवीस मे रोजी त्या ठिकाणी घेतली. सर्व अधिकारी त्या ठिकाणी हजर होते, कारण प्री मान्सून येणार असा इशारा आधीच हवामान खात्याने दिलेला होता. त्या संदर्भामध्ये सर्वांना अलर्ट आणण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. पुणे म्हणजे जिल्ह्यात बारामती आणि दौंड इथे थोडे रात्री धावपळ झाली. जवळपास सव्वाशे एम एमच्या वर, एकशे तीस एम एमच्या वर पाऊस या ठिकाणी दौंडमध्ये झालेला आहे. बारामतीमध्ये पाऊस मोठा झालेला आहे, त्यामुळे काही लोकांना हलवण्यात आलं. एन डी आर एफच्या टीम त्या सर्व ठिकाणी रात्रीच पोहोचलेल्या होत्या. माननीय अजितदादा स्वतः सुद्धा त्या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्येच बारामती दौंडमध्ये लक्ष ठेवून आहेत, तिथेच आहेत आणि सर्वांना अलर्ट देण्यात आलेला आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, विशेष करून विद्यार्थी आहेत, की कामाशिवाय बाहेर पडू नका. अजूनही तीन दिवस अलर्ट या पावसाचा आहे, त्यामुळे बाहेर कामाशिवाय पडू नका. रेग्युलर काम असतील ते निश्चित करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की समुद्र किनाऱ्यावर चला, हाय टाईड आहेत ते बघायला चला. कुठेतरी आता सुट्या आहेत मुलांना शाळेच्या, आणि म्हणून चला आपण लोणावळा खंडाला जाऊ, कर्जतला जाऊ, कुठेतरी वॉटरफॉल चांगले आहेत, सगळ्या टी व्हीवर दाखवलं जातं आपल्या दूरदर्शनच्या माध्यमातून. मला वाटतं हे टाळा. हे कुठे त्या आता सध्या कुठे जाऊ नका, कोणत्या वेळेला कुठे जाऊ पाऊस होईल, कुठे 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 जास्त पाऊस होईल आणि या ओढ्या नाल्यांना किंवा धबधब्यांना जास्त पाणी येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे कुठेही या ठिकाणी जाऊ नये. ज्या पुलांवरून पाणी जास्त वाहत आहे तिथे मुद्दामून मग मोटरसायकल टाकायची, गाडी टाकायची, असे सगळे शक्ती दाखवणारे प्रयोग करू नका. माझी सगळ्यांना विनंती आहे, धाडसाचे प्रयोग करू नका. आपण मागच्या काळात अनेक वेळा बघितलंय, गाड्या वाहून गेल्यात, फोर व्हीलर, मोटरसायकल वाहून जात आहेत, मग जीवावर ते बेतत आहेत. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण या संदर्भामध्ये काळजी आपापली घ्यायची आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आहे त्या जिल्ह्यांमध्ये आम्ही सगळ्यात म्हणजे जवळपास इथं फलटण असेल, श्रीगोंदा आहे, दौंड आहे, बारामती आहे, सातारा जिल्ह्यात काही भाग आहे, अहिल्यानगर आहे आणि कोकणातला भाग, या सगळ्या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्कात आहोत. तिथल्या सगळ्या यंत्रणा आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्कात आहोत. रात्रभर आम्ही संपर्कात होतो. आमचं या ठिकाणी हे डिझास्टर मॅनेजमेंटचं वॉर रूम या ठिकाणी आहे. चोवीस तास या ठिकाणी ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही सर्व ठिकाणी लक्ष देऊन आहोत. कुठे काही अशा पद्धतीची परिस्थिती आढळली, दिसून आली तर त्या ठिकाणी आमची यंत्रणा जायला सज्ज आहेत. मुंबईमध्ये सुद्धा परिस्थिती कंट्रोलमध्ये, काही ठिकाणी आता आपण हिंदमातामध्ये वगैरे बघितलं त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, पण वाहतूक हार्बर लाईन जर सोडली तर कुठेही बंद नाही आहे. सर्व ठिकाणी वाहतूक सुरू आहे. काही ठिकाणी पाणी थोडं साचलेलं आहे. सगळे कर्मचारी आहेत, बी एम सीचे अधिकारी आहेत, हे त्या ठिकाणी सर्व लक्ष ठेवून आहेत, सर्व व्यवस्था करतायत. पण तरी मी सर्वांना विनंती करेल की कामाशिवाय उगाच बाहेर पडू नका, कारण मग खूप ट्रॅफिक जाम होते, कुठेतरी गैरव्यवस्था होते. काम खूप महत्त्वाचं असेल तरच बाहेर पडावं. पुन्हा सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो.
भाऊ, भुयारी मार्ग जे रेल्वेचे आहेत त्या ठिकाणी देखील पाणी साचलेले आहे, त्या ठिकाणी नेमकी कशी आता काळजी घेतली, त्यांना काय सूचना दिलेल्या आहेत?
सगळ्या यंत्रणा अलर्ट आहेत, रेल्वेच्या अलर्ट असतील, बी एम सीच्या यंत्रणा आहेत, त्या सगळ्या अलर्ट आहेत. त्या ठिकाणी जाऊन ते पाणी कसं बाहेर काढायचं, काय करायचं या संदर्भामध्ये सर्व त्यांचं जे करता येण्यासारखं आहे ते आम्ही सर्व त्या ठिकाणी करतो आहोत. आहे काही ठिकाणी भुयारी.